दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात लाडक्या बहिणीला भरभरून पाठिंबा, मृणालिनी राजे पाटील मतदारांच्या मनामनात. दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलं असलं तरी भाजपच्या अधिकृत उमेदवार मृणालिनी राजे सुशांत पाटील यांनी अल्पावधीतच मतदारांच्या मनात आपलं स्थान निर्माण केलंय. लाडकी बहीण म्हणून ओळख निर्माण करत त्यांनी मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेशी थेट नाळ जोडली असून त्यांच्या पाठीशी महिलांसह युवक व ज्येष्ठ नागरिकांचा भक्कम पाठिंबा उभं राहत असल्याचं चित्र दिसून येत आहे. या मतदारसंघात मयूर उद्योग समूहाचे प्रमुख संजयदादा पाटील तसेच ॲडव्होकेट सुशांतदादा पाटील यांनी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्याच्या माध्यमातून विश्वासार्ह नेतृत्व उभं केलं आहे. शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचाव्यात, प्रत्येक गरजू व्यक्तीला त्याचा हक्क मिळावा यासाठी त्यांनी सातत्यानं प्रयत्न केले आहेत. यामुळे पाटील कुटुंबियांशी या भागात आपुलकी व विश्वासाचं नातं निर्माण झालंय. महाप्रलयकारी महापुराच्या काळात पाटील कुटुंबियांनी केलेली मदत आजही नागरिकांच्या स्मरणात आहे. आपत्तीच्या कठीण काळात केवळ मदत पुरवठाच नव्हे तर ॲडव्होकेट सुशांत दादा पाटील यांनी पूरग्रस्तांचं नेतृत्व करत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुढाकार घेतला. आंदोलन उभी करतानाच न्यायालयीन लढाही त्यांनी प्रभावीपणे लढवून पूरग्रस्तांना अनेक दिलासा मिळवून दिला. या ठोस भूमिकेमुळे दत्तवाड मतदारसंघात त्यांची वेगळी व ठाम ओळख निर्माण झाली. दरम्यान भाजपचे नेते माधवराव घाडगे, राहुल घाडगे यांचे देखील या मतदारसंघात चांगली पकड असून याचा मोठा फायदा मृणालिनी राजे पाटील यांना होणार आहे. दत्तवाड, घोसरवाड, टाकळीवाडी, टाकळी, जुने दानवाड, नवे दानवाड, राजापूर, खिद्रापूर आणि राजापूरवाडी या गावांचा समावेश असलेल्या या मतदारसंघात सुशांत पाटील यांच्या सामाजिक कार्यामुळे कार्यकर्त्यांचं मजबूत जाळं उभं राहिलं आहे. याच कार्यकर्त्यांच्या ताकदीवर मृणालिनी राजे पाटील यांची प्रचार यंत्रणा अधिक प्रभावीपणे काम करते. सामाजिक बांधिलकी, कुटुंबाची विश्वासार्ह पार्श्वभूमी आणि सर्वसामान्यांशी साधलेला संवाद यामुळे दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात मृणालिनी राजे पाटील यांच्या विजयाचा मार्ग अधिक सुलभ होत असल्याचे संकेत मिळत आहेत.